अपने पूरे परिवार के साथ झूलेलाल day night water park चले?
हाँ, पर कैसे?
आसान है। जलगांव में पहली बार झूलेलाल day night water park Jalgaon city से पिक एंड ड्रॉप की सुविधा जो शुरू हो गई है।
पर पर्सन सिर्फ 699 में पिक एंड ड्रॉप के साथ वाटर पार्क में पूरे राइड्स भी एंजॉय करो और पेट भर लंच या डिनर का भी आनंद उठाओ।
पिक एंड ड्रॉप के लिए आज ही संपर्क करें 9890770859.
Jhulelal water park and resort, Anubhuti school के पीछे, शिरसोली रोड, जलगांव.
Bhadgaon तालुक्यातील वाडे शेत शिवारातील संजय सुभाष पांडे यांच्या शेतात बांधलेल्या गोऱ्यावर बिबट्याने हल्ला चढवत त्याचा फडशा पाडला. ही घटना दिनांक 24 मे शनिवार रोजी मध्यरात्रीच्या सुमारास घडली होती. शनिवारी सकाळी पवन संजय पांडे हे शेतात दूध काढायला गेले असता त्यांच्या ही घटना निदर्शनास आली. तर वनपाल अशोक पाटील यांनी घटनास्थळी भेट देत घटनेचा पंचनामा केला असल्याची माहिती आज दिनांक 26 मे रविवार रोजी सायंकाळी 5 वाजता पशुमालक शेतकऱ्यांनी दिली असून या ठिकाणी असलेले ठसे हे बिबट्याचेच असल्याचे वन कर्मचाऱ्यांतर्फे सांगण्यात आलेले आहे. यापूर्वीही परिसरात बिबट्याने पशुधनाचे नुकसान केले आहे. दरम्यान गेले काही महिन्यांपासून या परिसरात बिबट्याचा वावर असून त्यामुळे शेतात जाण्यासाठी शेतकरी व शेतमजूर घाबरत आहे. या बिबट्याला पकडण्यासाठी ग्रामस्थांतर्फे अनेक वेळा वन विभागाला निवेदन देण्यात आले आहे, मात्र याबाबत कोणतीही कार्यवाही झालेली नाही. त्यामुळे शेतकऱ्यांच्या पशुधनावरील बिबट्याचे हल्ले अजूनही थांबलेले नाहीत. वन विभागाने या बिबट्याला जेरबंद करावे अशी मागणी वाडे परिसरातील पशुमालक व शेतकरी वर्गातून होत आहे.